माझ्या गावामध्ये ग्रामपंचायत अतिक्रमण काढत आहे, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे ती जागा माझ्या मालकीची आहे, तर अतिक्रमण ग्रामपंचायत काढू शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण जर हा प्रश्न पाहिला असेल तर या प्रश्नामध्ये आपल्याला गोंधळ दिसून येतो. सर्वात अगोदर जागेमध्ये फरक केला पाहिजे. स्वतःच्या मालकीची जागा आणि अतिक्रमित जागा यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. थोडक्यात स्वतःच्या मालकीची जागा ही अतिक्रमित जागा होऊ शकत नाही आणि जी जागा स्वतःच्या मालकीची असते ती जागा स्वतःच्या कब्जात असते, त्याला अतिक्रमण म्हणत नाहीत. अतिक्रमण याचा अर्थ असा आहे की आपण दुसऱ्याच्या जागेवर कब्जा करणे आणि तो कब्जा बेकायदेशीर असणे. आता कायदेशीर कब्जा आणि बेकायदेशीर कब्जा यातील फरक आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ, एखादी मिळकत आपल्या स्वतःच्याच मालकीची आहे आणि त्या मिळकतीमध्ये आपला कब्जा आहे, तर तो कब्जा कायदेशीर होतो. कायदेशीर कब्जाचा आणखी एक प्रकार म्हणजे एका मिळकतीच्या मालकाने आपसात संमतीने एखादी जागा दुसऱ्या व्यक्तीला वापरण्यासाठी मोफत किंवा भाड्याने दिलेली असेल तर त्याला अतिक्रमण असे म्हणता येणार नाही, कारण त्या जागेच्या मालकाने ती जागा समोरच्या व्यक्तीला वापरण्यासाठी संमती दिलेली आहे. अतिक्रमण हे तेव्हाच म्हटले जाते जेव्हा मालकाच्या संमतीशिवाय आपण त्या मालकाच्या जागेवर कब्जा करतो, ती जागा वापरतो, त्यालाच अतिक्रमण असे म्हटले जाते. आता वरील प्रश्नामध्ये नमूद केल्याप्रमाणे ग्रामपंचायत गावातील अतिक्रमणे काढत आहे व ज्या ठिकाणी आपण अतिक्रमण केलेले आहे असे ग्रामपंचायतचे म्हणणे आहे. आपल्या म्हणण्यानुसार ती जागा आपल्या स्वतःच्या मालकीची आहे, तर ती गोष्ट सिद्ध करण्यासाठी वादातील मिळकतीची मोजणी होणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत खाजगी जागा म्हणजे स्वतंत्र मालकीची जागा अतिक्रमण आहे असे म्हणत असेल तर त्या ठिकाणचे अतिक्रमण काढत असेल तर आपणास ताबडतोब दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून ग्रामपंचायत विरुद्ध सुद्धा मनाई आदेश आपण घेऊ शकतो. ग्रामपंचायत कोणतेही बेकायदेशीर कृत्य करीत आहे आणि त्या कृत्याला प्रतिबंध करावा याबाबत आपल्याला ग्रामपंचायतच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावायचा असल्यास ग्रामपंचायत ॲक्टप्रमाणे ग्रामपंचायतला नोटीस द्यावी लागते. दाव्यापूर्वी पूर्व नोटीस ही कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे, परंतु या केसमध्ये परिस्थिती आहे तशी अर्जंट परिस्थिती असेल, ग्रामपंचायत बेकायदेशीररित्या अतिक्रमण असे म्हणून आपल्या स्वतःच्या मालकीच्या जागेवरील बांधकाम पत्राशेड पाडत असेल, जागा खुली करून ताब्यात घेत असेल तर अशा अर्जंट परिस्थितीमध्ये आपण माननीय न्यायालयामध्ये एक विशेष अर्ज देऊन ग्रामपंचायतला देण्यात येणाऱ्या नोटिशीला सूट घेऊ शकतो. आणि एकोणीसशे शहाऐंशी महाराष्ट्र लॉ जर्नल या कायद्याच्या जर्नलमध्ये एक माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णयसुद्धा प्रिंट त्यामध्ये असे म्हटलेले आहे की ग्रामपंचायत भविष्यकाळात घेत असलेल्या कोणत्याही कृतीसाठी नोटिशीची आवश्यकता नाही. म्हणजेच ग्रामपंचायतने आपली स्वतःची खाजगी मालकीची जागा असताना त्यावर आपल्या स्वतःच्या मालकीचे स्वतंत्र घर किंवा पत्रा शेड किंवा बांधकाम असताना ती जागा, तो शेड व ते बांधकाम ग्रामपंचायतचे आहे, ताबडतोब पाडून जागा खुली करून द्यावी अशा स्वरूपाची नोटीस पाठवलेली असेल व मुदतीत आपण तसे केले नाही तर ग्रामपंचायत ते बांधकाम पाडून टाकून जागा ताब्यात घेईल अशी नोटीस पाठवलेली असेल तर ग्रामपंचायतचे हे कृत्य भविष्यकाळातील ॲक्शन आहे आणि त्यासाठी नोटिशीची आवश्यकता नाही असे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. आपण दिवाणी न्यायालयामध्ये निरंतर ताकीद मिळावी म्हणून दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये ती जागा व बांधकाम आपल्या स्वतंत्र मालकीचे आहे याबाबत पुरावे दाखल करू शकतो. गा ग्रामपंचायतने ते बांधकाम पाडू नये याबाबत अंतरिम मनाई आदेशसुद्धा मिळवू शकतो, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये स्टे असे म्हणतात. वास्तविक तो स्टे अर्ज नसतो तर मनाई अर्ज असतो. स्टे आणि मनाई अर्ज यामध्ये काय फरक आहे याबाबत आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. या ठिकाणी एका वाक्यामध्ये दोन्हीमधील फरक म्हणजेच म्हणजेच स्टे व मनाई आदेश यामधील फरक सांगायचा झाला तर स्टे हा कोणत्याही आदेशाची अंमलबजावणी करू नये यासाठी असतो व मनाई आदेश हा समोरच्या पार्टीने एखादे बेकायदेशीर कृत्य करू नये किंवा एखादे कायदेशीर कृत्य करावे यासाठी दिला जातो. या मन या केसमधील विषयाप्रमाणे जागा जर आपल्या स्वतःच्या स्वतंत्र मालकीची असेल, त्यामध्ये केलेले बांधकाम हे आपल्या जागेच्या क्षेत्रफळामध्ये असेल आणि आपण आपल्या जागेच्या क्षेत्रफळाच्या बाहेर आपण कोणतेही बांधकाम केलेले नसेल किंवा जागेच्या क्षेत्रफळाच्या बाहेरची जागा आपण वापरत नसाल तर ते अतिक्रमण होत नाही. ग्रामपंचायतला आपली स्वतःची जागा अतिक्रमित आहे असे म्हणता येत नाही, परंतु त्यासाठी निश्चित मोजणीने आपल्या जागेच्या हद्दीखुणा कायम झालेल्या असल्या पाहिजेत. ग्रामपंचायतने आपल्या खाजगी जागेवरील बांधकामाला ग्रामपंचायत जागेचे अतिक्रमण असे म्हणून नोटीस दिलेली असल्यास आपण त्या नोटिशीला आपली जागा कोठे आहे याच्या आधी मोजणी करून घ्यावी असेही उत्तर देऊ शकतो. आपल्या जागेच्या मालकीची कागदपत्रे सादर करू शकतो, त्याचे क्षेत्रफळ सादर करू शकतो आणि तरीही गावच्या राजकारणामुळे आपल्या खाजगी जागेतील पत्राशेड किंवा बांधकाम ग्रामपंचायतने अतिक्रमण आहे असे म्हणून पाडले तर ते पूर्ववत बांधकाम करून द्यावे असा दावासुद्धा आपण ग्रामपंचायतच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये करू शकतो.